संत तुकडोजी महाराज श्री गुरुदेव सेवा मंडळ बागीमारी, तालुका पारसुनी, जिल्हा नागपूर अंतर्गत आपण थोर पुरुषांच्या जयंती पुण्यतिथी साजरा करत असतो. तर आज आहे 28 नोव्हेंबर. 28 नोव्हेंबरला महात्मा ज्योतिराव फुले यांची पुण्यतिथी आपल्याला साजरी करायची आहे. तर आपण सर्वप्रथम प्रतिमेचं पूजन करूया आणि त्यानंतर त्यांच्याप्रती आपण एक संदेश देऊया. तर चला, आपण थोडंसं पूजन करू. त्यांना महात्मा ज्योतिराव फुले यांनी समाजासाठी जे काही महान कार्य केलेले आहे त्या कार्याची आठवण आपल्याला झाली पाहिजे. म्हणून आपण त्यांच्याप्रती एक आदर निर्माण व्हावा, सगळ्यांना त्या गोष्टीची जाणीव व्हावी, या दृष्टिकोनातून आपण नेहमी अशा प्रकारे आपण प्रयत्न करत असतो. तर आज महात्मा ज्योतिराव फुले यांची जी पुण्यतिथी आहे, या पुण्यतिथीनिमित्त आपण काही संदेश आणि काही नारे देऊया. तर चला, पाठीमागून सगळ्यांनी म्हणायचं आहे. पहिल्यांदा म्हणायचं आहे. हां, रेडी, 1, 2, 3, स्टार्ट.
महात्मा ज्योतिबा फुले
अमर रहे, अमर रहे.
महात्मा ज्योतिबा फुले
अमर रहे, अमर रहे. त्यांचा जन्म केव्हा झाला? 11 एप्रिल 1827 रोजी. त्यांचा जन्म केव्हा झाला? 11 एप्रिल 1827 रोजी.
त्यांचे निधन केव्हा झाले?
18 नोव्हेंबर 1890 रोजी.
त्यांचे निधन केव्हा झाले?
18 नोव्हेंबर 1890 रोजी.
त्यांनी कशाची स्थापना केली?
सत्यशोधक समाजाची, सत्यशोधक.
त्यांनी कशाची स्थापना केली?
सत्यशोधक समाजाची, सत्यशोधक.
त्यांनी कुणाला न्याय मिळवून दिले?
अस्पृश्य लोकांना, अस्पृश्य लोकांना.
त्यांनी कुणाला न्याय मिळवून दिले?
अस्पृश्य लोकांना, अस्पृश्य लोकांना.
महात्मा ज्योतिराव फुले यांना कोणी गुरु मानले?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
महात्मा जोतिराव फुले यांना कोणी गुरु मानले?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
धन्यवाद. मी बबलू गाडवे, बागीमारी, तालुका पारसुनी, जिल्हा नागपूर. अशा प्रकारे आपण थोर पुरुषांच्या जयंती पुण्यतिथी आपण साजरा करत असतो, ज्याच्यामुळं आपल्याला त्याच्या कार्याची आपल्याला आठवण होत असते. बोलो वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज की, कर्मयोगी गाडगे महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, महात्मा ज्योतिबा फुले की, सावित्रीबाई फुले की, राणी लक्ष्मीबाई की, संत कबीरदास की, बोलो रे भाई सब संतन की. धन्यवाद. मी बबलू गाडवे, बागीमारी, तालुका पारसोनी, जिल्हा नागपूर. जय गुरुदेव, जय गुरुदेव. धन्यवाद.